नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
सातिवली, वसई पूर्व येथे राजमाता जिजाऊ जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सारनाथ बुद्ध संस्कार ट्रस्ट सातिवली यांच्या विद्यमाने 12 जानेवारी 2025 रोजी सारनाथ बुद्ध विहारात राजमाता जिजाऊ यांच्या जयंती निमित्त ट्रस्टच्या वतीने व सुशांत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा तसेच महिला रिक्षा चालक यांचा जिजाऊच्या लेकी असे सन्मानपत्र देऊन 50 महिलांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सुरुवात बौद्धाचार्य संतोष जाधव यांनी सामूहिक बुद्ध वंदना घेऊन केली. यावेळी सौ. उज्ज्वला मंगेश सांवत, आशा चिंतामण जाधव, दक्षता विनोद कासारे, प्रदीप पांडेकर, डाॅ. श्रीनिवास दुधमल, प्रसन्ना भाताणकर इतर मान्यवरांनी राजमाता जिजाऊ यांच्या जीवनातील उल्लेखनीय कार्याचा व स्वराज्याची स्थापना या संदर्भात सविस्तर माहिती सांगितली. चिंतामण जाधव यांनी आपले विचार व्यक्त करताना जिजामाता हयाच ख्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरु होत्या असे प्रतिपादन केले. रामनरेश जयस्वाल यांनी बुद्ध विहारासाठी 19 खुर्च्या दान केल्या तसेच सौ. आशा चिंतामण जाधव यांनी राजमाता जिजाऊ यांची प्रतिमा भेट दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ट्रस्टचे पदाधिकारी व सर्व सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी मोठ्या संख्येने परिसरातील ग्रामस्थ उपस्थित होते.